नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा सगळ्यांचं स्वागत करतो आमच्या यूट्यूब चॅनलमध्ये. आणि आम्ही आज सगळे इथे सगळे जमलो असंच, कोणाला काय सुचत नव्हता. मग आमचा एक मुंबईवरनं बघा मित्र आमचा आलेला, तो म्हटला चला आम्ही आईस्क्रीम खायला जातोय. आता आम्ही सगळे जमलो इथं आणि आता आम्ही चाललोय खेडात आईस्क्रीम खायला. दाखवतो तुम्हाला खेडात गेल्यावरती आईस्क्रीम कुठला खातोय तो. हावरा मित्र सगळ्यात यूट्यूबमधला आमच्या गँगमध्ये सगळ्यात फेमस. आणि हावरा लगेच गाडी घेऊन आला, आईस्क्रीमचं नाव घेतला तसं लगेच गाडी घेऊन आला बघा. आणि हे बघा आता आम्ही सगळे निघालोय. ए विनयला बोलव, विनयला बोलव, देवळात बसलाय बघ. हा आद्या इथं आता आताच हात चुपायला लागला आईस्क्रीमच्या नावाने. बरं आहे, जरा रिस्की आहे. आम्हाला वाटतं खेळात पोचवल की नाही याची आता आम्हाला भीती वाटायला लागली. मित्रांनो, हे आमचं गाव आहे, आमचं सुंदर गाव आहे बघा, चाकाळे गाव आहे आमचं हे. मित्रांनो, हे बघा आमचा ड्रायव्हर ऋषीभाई, आमची गँग आहे. चाललंय. तुफान तुफान. हो, भाडगावात आलो आणि आमच्या गाडीचा पेट्रोल संपला, त्यामुळे ते थांबलो होतो. ऋषीन गाडीत पेट्रोल घेतलं आणि टाकायला भाडगावात घेतलं आम्ही पेट्रोल बघा. आणि ऋषी आलाय आता गाडीत पेट्रोल टाकतोय, पेट्रोल संपलाय. टाक टाक लवकर चल. आमचा चॉकलेट बॉय आद्या जिथं जाईल तिथं केसांवरती हात फिरत असतो, केस बिघडली नाही पाहिजेत.
नुसता आरसा बघतोय.
आणि आम्ही पेट्रोल टाकला गाडीत, आता आम्ही पुन्हा निघू. आमची गँग सगळी थांबली बघा. हा आमचा आजचा स्पॉन्सर आहे आईस्क्रीमचा, सुजित शिंदे, मुंबईवरून आलाय खास. मित्रांनो, फायनली आम्ही कॅफे कॉर्नरला पोचलोय. आणि हे बघा कॅफे कॉर्नर आणि म्हातारदाईचं मंदिर आहे. त्यानंतर आम्ही आता स्टँडवरती जाऊ. हे बघा, हे पोलीस स्टेशन आहे खेडचं, खेडचं पोलीस स्टेशन आहे. इथे आमचा भाई काय ऐकत नाही, टेबल सीट आम्ही चाललोय.
तो जाऊया काय नाटक बघायला? अरे हे आहे
तू खड्डे बिड्डे बघ, नाही तर आम्हाला ठार मारशील. पुढे बघ तू, काय इथं बघूच नको अजिबात, नाही तर आम्हाला ठार मारशील.
आमचा मीना साहेब ठाकरे हॉल दाखव.
चालल्या तू पुढे बघ. हा दाखवतो आमचा सांस्कृतिक केंद्र मीनाताई ठाकरे आणि आमची सगळ्यात खेडची मोठी बिल्डिंग अनिकेत शॉपिंग सेंटर खेड.
तुझा रे.
हा या इलाका माझ्या मित्रांनी गाजवलेला आहे फुलमध्ये.
बोल.
आणि मधील प्रसिद्ध स्टँड, आमचं खेडचं स्टँड बघा, सगळं सुनसान आणि खाली आहे. आणि फायनली आम्ही आईस्क्रीम वाल्याच्या इथं पोहोचलेलो आहे. मित्रांनो, हे बघा, हा कन्हैया कुल्फी कॅन्डीवाला. इथे आम्ही आता आईस्क्रीम खाण्यासाठी आलो. मी उतरलोय गाडीवरून आणि माझे मित्र गाडी पार्किंग करतात. ते बघा मित्र, आईस्क्रीमच्या इथं पोहोचलोय आम्ही. आमचे दुसरे मित्र आले पाठवून. हे बघा.
मी आलो आईस्क्रीम घ्यायला. आता सगळेजण आईस्क्रीम खातोय. आता आईस्क्रीम दाखव.
कुठलं पाहिजे? कुल्फीमध्ये पाहिजे? कुल्फीमध्ये मलाई आहे, गुलकंद आहे, केसर, काजू किशमिश आहे, मँगो आहे, सीताफळ आहे.
बघा.
भरपूर व्हरायटीज आहेत दादाकडे या. आणि आम्हाला कुठली खायची ते सांग.
केसर.
कुठली कुठली पाहिजे बघा.
चला.
प्रत्येकाने टेस्ट करा.
घेतली घे. मस्त आहे रे.
कोणत्याही.
कुठले आहे दादा, कुठले आहे?
काजू किशमिश आहे.
काजू.
मैं आ रहा हूँ. क्या क्या
काजू किसमिस.
अजून एक काजू किशमिश आहे.
आमच्या गौरवला गाडीवर वरनं आला पण चॅटिंग करायला भेटली नाही माझ्यामुळे. त्याचा हॉटस्पॉट बंद झाला म्हणून बिचारा खूप टेन्शन मध्ये आहे.
हे
आयटम वाट बघते.
आहे. खेडमध्ये आपल्या स्टँडच्या समोर कन्हैया कुल्फी म्हणून आईस्क्रीम आहे, खेडच्या वरतीच आहे. जर तुम्ही मित्रांनो येऊ शकता इथं. इथं भरपूर व्हरायटीजमध्ये तुम्हाला आईस्क्रीम बघायला मिळतील. आणि आमचा आजचा स्पॉन्सर सुजित शिंदे, जो मुंबईवरून आलाय. मित्रांनो बघा, ह्याच्याकडून स्पॉन्सर. आणि हा आमचा हावरे आद्या ना आणि हा मुंबईवरून मागवलेला खास आर्मी मॅन. त्याला मी आमच्या सगळ्यांचे तोंडांचे आईस्क्रीम, तोंड बघा सगळ्यांची.
झाला.
स्पॉन्सर आजचा सुजित शिंदे, पैसे पेड केलेले आहेत. धन्यवाद भाऊ. कन्हैया कुल्फी हाऊस मित्रांनो, स्टँडच्या वरतीच आहे. या, नक्की आणि नक्की भेट द्या. कन्हैया कुल्फी हाऊस, खेड.
अभिमान माणुसकीची नाही जाण, राहिले दिवस मागे दोन. झाला तुला अभिमान माणुसकीची नाही जाण, राहिले दिवस मागे दोन. जीव तुझा गेल्यावर तुला उचलल कोण? जीव तुझा गेल्यावर तुला उचलल कोण? ये बोला.
अरे गाणं बोल की नाही.
झाला तुला अभिमान माणुसकीची नाही, राहिले दिवस मागे दोन. झाला तुला अभिमान.